आणि एक महत्त्वाची बातमी, अजित पवारांची जनसन्मान यात्रा सिन्नरमध्ये गेलेली आहे. अजित पवारांनी बाईक राईड सुद्धा यावेळी केलेली आहे. ही दृश्य आपण पाहतोय, सिन्नरमधली ही दृश्य आहेत. अजित पवार हे बाईकवर बसलेले आहेत.
माध्यमातून नरेंद्र पाटील आणि आमच्या सर्व कमिटीने निर्णय घेतलेला आहे. आपण बाजार समितीच्या.
जनसन्मान यात्रेला सुरुवात झालेली आहे आणि आज ती यात्रा सिन्नरमध्ये आहे आणि या पार्श्वभूमीवर आपल्या कार्यकर्त्यांसह अजित पवारांनी बाईक राईडचा सुद्धा आनंद घेतलेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनसन्मान यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सरकारच्या योजना आणि तसंच इतर गोष्टी लोकांपर्यंत पोहोचाव्यात, मतदारांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी जनसन्मान यात्रा काढण्यात आलेली आहे. आज ही जनसन्मान यात्रा सिन्नरमध्ये असताना अजित पवार यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत बाईक राईड केलेली आहे. यावेळी मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आहे. मतदारांशी दरम्यान ही दोन दृश्य आपण पाहतोय. मुख्यमंत्री अमृततुल्य असा तिथे एक चहाचा स्टॉल होता, त्या ठिकाणी चहाचा आस्वाद सुद्धा अजित पवार यांनी घेतलेला आहे. ही दोन दृश्य आपण पाहतोय. जनसन्मान यात्रेमध्ये चहाचा आस्वाद उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतलेला आहे. त्यांचे कार्यकर्ते सुद्धा यावेळी उपस्थित होते आणि त्याचबरोबर त्यांनी बाईक राईडचा आनंद सुद्धा घेतला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.